आपण सगळ्यांनी माझं एक जाव काम करा. पुरुषांना सांगतोय, महिला तर ओळख कळलेलंच आहे. पुरुषांना माझी विनंती आहे की आता घरी गेल्यावर बायकोला पुढ्यात बसवायचं. आता बराच वेळ इथं बसलाय त्यामुळे जेवण झालेलं नाही. घरी गेल्यावर जेवायचं, जेवताना बायकोला बोलवायचं, वहिनीला बोलवायचं, बहिणीला बोलवायचं, आईला बोलवायचं, मावशीला बोलवायचं. एवढी मीटिंग घरी गेल्या गेल्या घ्यायची आणि त्यांना सांगायचं, तो दाढीवाला 1,500 रुपये देणार आहे, पण ह्यो बाबा 3,000 रुपये देणार आहे. एवढा एवढा निरोप तुम्ही सगळे घराघरात द्या. आज खरं म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. आणखीन एक तुमच्यासाठी महत्त्वाचं काम सांगतो. आम्ही निर्णय घेतलाय, आमची जाहीर केलाय आम्ही. आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारी आहे. आमचे अनेक मित्र आम्हाला अचानक सोडून गेले. हे पण गेलेले होते, पण मी धरून आणलं. हे पण गेलेले, यांना धरून आणलं. मी म्हटलं, अजितराव रॉंग नंबर आहे, तुम्ही इकडे या. आणि माझा सल्ला त्यांनी ऐकला, ते परत आले. आज महाराष्ट्राच्या विधानसभेत ते जाऊ शकतायत आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या विधानसभेत तुमच्या आशीर्वादाने तुमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ते काम करतील. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, एवढा भ्रष्टाचार केला की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण यांनी सोडला नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचं माझा स्वाभिमान, आपलं आराध्य दैवत. मोदी साहेबांना घेऊन जाऊन तिथं उद्घाटन केलं, 8 महिन्यात पुतळा खाली पडला. एकनाथ शिंदे म्हणतात वाऱ्याने पुतळा पडला. मी म्हटलं खरंच वाऱ्याने पडला असेल तर जाऊन बघू. दुसऱ्या दिवशी मी गेलो, म्हटलं हे कुठनं वारं आलं रे बाबा? ते म्हटले का नाही नाही, वाऱ्याने पुतळा पडला तर काय झालं नक्की? तर ते म्हटले इकडं वारं आलं, येतं नेहमी इकडंच येतं म्हटले. बरं म्हटलं, मग इकडं वारं आलं आणि पुतळाही साहेब त्याच बाजूला पडला म्हटलं. एकनाथ शिंदे म्हणतात पुतळा वाऱ्यानं पडला आणि पुतळा ज्या बाजूने वारं आलं त्याच बाजूला पडला. ही एकनाथ शिंदेची काम करण्याची पद्धत जर असेल तर आपण सगळ्यांनी 10 वेळा विचार केला पाहिजे, असल्या लोकांचं सरकार पुन्हा सत्तेत आणायचं की नाही. आता तर भारतीय जनता पक्षाने जाहीरच केले देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करणं. माझ्याकडे घड्याळ आहे. आमचा प्रॉब्लेम एक झालेला आहे, ते बरोबर आहे त्यांची काळजी. आमचं घड्याळ चोरीला गेलं.
माझ्याकडे मोबाईलवरचं घड्याळ आहे, अजून 3.5 मिनिटं आहेत. त्यामुळं पृथ्वीवर, ए आता जरा माझं होईपर्यंत बोलू नका. पृथ्वीवर असा पक्ष नसेल, पृथ्वीवर, विलासराव लांडे साहेब, आझम पानसरे साहेब, पृथ्वीवर असा पक्ष नाही की ज्या पक्षाच्या चिन्हाच्या खाली आमचं हे सगळं न्याय प्रविष्ट आहे असं लिहावं लागतं. एवढी नौबत जे जगाच्या पाठीवर दुसऱ्या कोणाची नाही, ती अजित पवारांच्या पक्षाची आलेली. आता चोरीला गेलेला माल आपल्या हातात येईपर्यंत काय आपण त्याकडे बघायचं नाही. तुमच्या मतदारसंघात घड्याळ नाही ना, कमळ आहे. आणि म्हणून अजित गव्हाणे यांचा आम्ही नवचिन्ह आहे आमचं, तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी वाजवणारा माणूस जेव्हा घेतला, पवार साहेब स्वतः रायगडावर गेले आणि तुतारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला अर्पण करून आम्ही आलो. तेव्हापासून महाराष्ट्रात तुतारीचा नाद एवढा घुमतोय, एवढा घुमतोय, एवढा घुमतोय.